लाईव्हमध्ये स्वागत आहे. दीप दादा म्हणतात नमस्कार नमस्कार दादा. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. दीप दादा दीप दादा म्हणतात नेटवर्क प्रॉब्लेम आहे. हो दादा, नेटवर्क प्रॉब्लेम आहे. आणि स्वागत आहे दीप दादा आपलं लाईव्हमध्ये खूप खूप. आणि अन्नपूर्णा त्या अन्नपूर्णा त्यामध्ये दीपक दादा चॅनल आहे का? ब्रिजेश जी सपोर्ट कमेंट करने के लिए बहुत धन्यवाद. आणि तृप्तीताई ऑन आहेत. तृप्तीनं तृप्तीताई ऑन आहेत. तृप्तीताई म्हणतात लाईक लाईक. धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंट करण्याबद्दल. आणि तृप्ती आपले व्हिडिओ असेच आपण आपल्या आवाजात बनवत राहू. उपयोग नाही, लोक पाहत नाहीत, तर आपल्या आवाजात आपण रेसिपी कशी करतात ते सांगणं महत्त्वाचं असतं. आणि आजचा आपला व्हिडिओ खूप छान होता. अवकड्याची भाजी, जी जी भाजी पालकासारखी दिसते, पण खूप छान अशी आपण रेसिपी. त्याबद्दल खूप धन्यवाद. खूप छान रेसिपी बनवली. आणि ब्रिजेश जी सपोर्टिंग कमेंट कर रहे हैं, धन्यवाद ब्रिजेश जी. खाना होगा एक आपका? लाइव में स्वागत है. आणि तृप्तीताई म्हणतात धन्यवाद. धन्यवाद नको ताई, कारण आपण नवीन नवीन रेसिपी बनवतात त्याबद्दल आपले धन्यवाद, कारण आपल्यामुळेच समजते की की नवीन नवीन रेसिपी कशी बनवावी आणि आपण खूप छान समजावून सांगतात रेसिपी कशी बनवावी. आणि आपलं चॅनल खूप छान आहे तृप्तीताई. आणि सर्वांनी अन्नपूर्णा किचन या चॅनलला सबस्क्राईबर करा, त्यांचे व्हिडिओ खूप छान असतात. रेसिपीचे चॅनल आहे ताईंचं. आणि भूपेश भूपे स्वागत आहे खूप. भूपेश दादा म्हणतात हाय, नमस्कार दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि जेवण झालं का भूपेश दादा आपलं? आणि तृप्तीताई ऑन आहेत आणि भूपेश दादा म्हणतात लाईक लाईक.
जी सपोर्टिंग कमेंट करने के लिए. भूपेश दादा, लाईव्हमध्ये खूप स्वागत आहे आपलं. आणि तृप्ती म्हणतात, भूपेश दादा नमस्कार. अन्नपूर्णा ते भूपेश भूपेश या चॅनलला सबस्क्रायबर नसेल केलं तर आपण सबस्क्रायबर करून घ्या आणि जे नवीन असेल त्यांनी एकमेकांना सपोर्ट करा. अन्नपूर्णा ते आपण भूपेश दादांच्या चॅनलला सबस्क्रायबर करा, त्यांचं पण चॅनल खूप छान आहे. आणि ब्रिजेशजी सपोर्टिंग कमेंट कर रहे, धन्यवाद ब्रिजेशजी. ब्रिजेशजी बहुत बहुत धन्यवाद. आणि भूपेश दादा म्हणतात, अन्नपूर्णा ताई नमस्कार. ब्रिजेश जी सपोर्टिंग कमेंट कर रहे हैं. ब्रिजेश जी बहुत धन्यवाद. आहेत. अन्नपूर्णाताई कोण आहेत? खूप धन्यवाद सर्वांचे. तर जे जे चॅनलला चॅनलमध्ये नाही त्यांनी एकमेकांना सपोर्ट करा, एकमेकाचे चॅनल सबस्क्रायबर करा. झालं का दादा? होत आहे, जेवण झालं. केल्याबद्दल. दीप दादा.
आणि अन्नपूर्णा म्हणतात, हो हो, जेवण झाले. आणि अन्नपूर्णा मला क्रांतीताई नमस्कार. अन्नपूर्णाताई ऑन आहेत. ब्रिजेश ब्रिजेश दादा ऑन आहेत. अन्नपूर्णाताई ऑन आहेत. मम बहुत बहुत धन्यवाद सपोर्टिंग कमेंट करने के लिए. पाणी पाणीपुरी ब बनवली होती आपण, त्याची रेसिपी टाका ताई. आणि खूप धन्यवाद. आणि हा संगीता आणि संगीताताई संगीताताई, ममताताई, अन्नपूर्णाताई, रमाताई, जर कोणी नवीन असेल तर एकमेकांना सपोर्ट करा. संगीताताई, नेटवर्क प्रॉब्लेम आहे, आवाज येत नाही, तरी मी कमेंटमधून बोलतो. रमाताई म्हणतात, दादा नमस्कार. अनुदादा कुठे हरवले? नाही ताई, नेटवर्क.
झाले का? आता आवाज येतो का? कमेंट करा. आवाज येतो का? आवाज येत असला तर कमेंट करा. आणि रमाताई म्हणतात लाईक डन, धन्यवाद. लाईक. आवाज येत नसलं तर कमेंट लाईव्ह घेतो. रमाताई म्हणतात हो झालं जेवण. तृप्ती म्हणतात रमाताई जेवण झाले का? संगीता आवाज येतोय येतोय दादा आवाज निघून जातात आणि यूट्यूब नेटवर्क प्रॉब्लेम असला की मग लाईव्ह चांगली जाते, पण नेटवर्क प्रॉब्लेम असला की लाईव्हला खूपच जातात लाईव्ह मधून. आणि रमाताई दादा माझी तब्येत ठीक नाही हो का ते? काय झालं रमाताई तब्येत ठीक नसायला? काय झालं रमाताई? आणि अन्नपूर्णाताई अन्नपूर्णाताई म्हणतात आवाज येत आहे दादा. संगीतामध्ये येतोय मध्ये मध्ये जातोय. हो ना, ते नेटवर्क नसल्यामुळे मध्ये मध्ये आवाज जातोय. आणि रमाताई टायफॉइड झाले मला. हो का ताई? मग ते काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या ताई. आणि ताप ताप म्हणल्यावर तर खूप खूप अवघड आहे. तृप्ती म्हणतात रमाताई म्हणतात टायफॉईडचा ताप आहे मला. आणि रमाताई ऑन आहेत. आणि खूप छान. आणि ते म्हणतात वेळेवर औषध औषध गोळ्या औषधं घ्या. आणि रमाताई रमाताई म्हणतात अगं अनुचार दिवसाचे कोर्स पूर्ण केला टायफॉईडचा आवाज टायफॉईड म्हणजे ट्रीटमेंट पूर्ण केली का आपण? तर रमाताई वेळेवर आपण औषध घ्या. तब्येत लवकरच तुमची बरी व्हावी परमेश्वराकडे प्रार्थना आमची. आपण लवकरच तब्येत आपली बरी होईल रमाताई. आणि रमाताई ऑन आहेत. रमाताई काळजी घ्या. रमाताई ऑन आहेत. खूप खूप धन्यवाद रमाताई लाईव्हला आलात त्याबद्दल आणि खूप छान वाटलं आपण लाईव्हमध्ये आलात.
आई होईल होईल बरी तब्येत लवकरच, काळजी घ्या. हो ना तृप्तीताई, रमाताईची तब्येत लवकरच चांगली होईल. फक्त वेळेवर औषधे घ्या रमाताई. ते तर आहे. अन्नपूर्णाताई खूप धन्यवाद. आपण अन्नपूर्णा आपण नेटवर्क नसलं तरी आपण लाईव्हला थांबला त्याबद्दल धन्यवाद. कारण नेटवर्क नसल्यानं कोण थांबत नाही. कारण नेटवर्क नसले कमेंट पण जात नाहीत. तरी आपण सपोर्ट केला लाईव्हला त्याबद्दल धन्यवाद तृप्तीताई. आणि रमाताई म्हणतात welcome welcome. Ramatai आपली तब्येत लवकरात लवकर बरी व्हावी तर आपण वेळेवर औषधे घ्या. रमाताई रमाताई ऑन आहेत आणि तृप्ती म्हणतात दादा धन्यवाद नको, तुम्ही पण सपोर्ट करता. रमा आप आ अन्नपूर्णा मी कुठं सपोर्ट करतो, आपण सर्वजण माझ्या लाईव्हला येतात, खूप सपोर्ट करता आणि सर्वांच्या सपोर्टमुळे आज चार वर्ष झाले माझे चॅनल मोनोटायझेशन नाही, तरी मी ला चॅनल चालू करतो कारण आपल्या सर्वांचा सपोर्ट माझ्या चॅनलला आहे आणि असाच सपोर्ट राहू द्या. आणि यूट्यूब फॅमिली खूप छान आहे आपली, तर असाच सपोर्ट राहू द्या. रमाताई म्हणतात लाईक करा, comment, like share comment. Ramatai म्हणतात राधे राधे राधे. आणि अन्नपूर्णाताई म्हणतात लवकरच मोनो झाली पाहिजे दादा. हो लवकरच पूर्ण पूर्ण करतो आता मोनो, कारण आता लाईव्ह लाईव्हचं कसं व्हायला लागलं आहे की वॉच टाईम तर मिळतो पण तो रोज मायनस होतो, त्यामुळे खूप अवघड झालं आहे. आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने तो दिवस पण लवकरच येईल चॅनल मोनोटायझेशनचा. आणि आपण लाईव्हला येतात, खूप छान सर्वजण बोलतात, हे मोनोपेक्षा सुद्धा खूप छान आहे. मोनोटायझेशन चॅनल होईल तेव्हा होईल, पण आपण सर्वजण लाईव्हला येतात, बोलतात, खूप छान वाटतं. आणि अन्नपूर्णा रमाताईचं चॅनल मोनो झालं पाहिजे. हो ना, रमाताईचं आणि माझं चॅनल लवकर मोनोटायझेशन होईना गेले. सर्वांचे चॅनल मोनो झाले पण आमचं नाही.
जाऊ द्या, जसं होईल तसं चॅनल मोनोटायझेशन होईल आपलं. चॅनल एक छंद म्हणून आपण आपलं चॅनल चालू केलं आहे, तर ते जोपर्यंत चॅनल मोनोटायझेशन होत नाही तोपर्यंत चालू ठेवायचंच आहे. पण कायमस्वरूपी चॅनल मोनो मोनो झालं तरी चॅनल चालू ठेवायचं आणि नाही झालं तरी चॅनल चालू ठेवायचं, कारण आपण चॅनलला खूप वेळ दिलेला आहे. आणि कसं आहे, आप आपलं चॅनलला मोनोटायझेशन नाही झालं म्हणून चॅनल कधीही डिलीट करायचं नाही, कारण प्रत्येकाने आपल्या चॅनलला वेळ दिलेला असतो आणि ज्याने ज्याने आपल्या चॅनलला सपोर्ट केला असतो ना त्यां त्यांचे उपकार, त्यांनी जे म्हणजे मदत केली आहे त्यांची ती मदत कधीही वाया जाऊ द्यायची नाही. आपण प्रयत्न करत राहायचा आणि एक दिवस चॅनलला यश मिळवून दाखवायचं, कारण त्याने खूप खूप जणांनी लाईव्हला आपल्या चॅनलला सपोर्ट केलेलं असतं. तर त्या सर्वांची मेहनत आपण वाया जाऊ द्यायची नाही, आपल्या चॅनल मोनोटायझेशन करूनच दाखवायचं. रमाताई म्हणतात अनु नाही होत ग मोनो. रमाताई चॅनल मोनो होतो, मोनोटायझेशन होतं, फक्त आपल्या स्वतःवर विश्वास असावा लागतो. आपला जर विश्वास जर असेल ना स्वतःवर तर आपण चॅनल मोनोटायझेशन होऊ शकतो. फक्त एवढं वेळ लागू शकतो त्याला खूप. आणि तृप्ती ते म्हणतात हो दादा बरोबर आहे, चॅनल ठेवायलाच पाहिजे, चालू ठेवायलाच पाहिजे, एक दिवस मिळेल यश नक्कीच होत आहे. आणि खूप छान परिवार झाला तयार आणि खूप छान. तृप्ती रमाताई ऑन आहेत.
आणि दीपदादा म्हणतात अन्नपूर्णा किचन सपोर्ट वोट केले तुम्हाला. तर अन्नपूर्णा ते आपण दीपदादाला सपोर्ट करा, त्यांनी आपल्या चॅनलला सपोर्ट केलेला आहे. आणि रमाताई ऑन आहेत. रमाताई ऑन आहेत, धन्यवाद रमाताई. दीपदादा खूप धन्यवाद आपले, आपण लाईव्हमध्ये आला त्याबद्दल. आणि दीपदादा म्हणता दीपदादा म्हणतात ममता भोर मॅमला तुम्हालाही वोट केले आहे. आणि रमाताई रमाताई ऑन आहे. तर तृप अन्नपूर्णाताई म्हणतात दादा उद्या गावाला जाणार आहे, येते परत, शुभरात्री. हो धन्यवाद. हा धन्यवाद तृप्तीताई, आपण लाईव्हमध्ये आलात त्याबद्दल. आणि आपण खूप लाईव्हला अन्नपूर्णा किचन ताई. आणि रमाताई रमाताई ऑन आहेत. तृप तृप्तीताई म्हणजे अन्नपूर्णा किचन ताई म्हणतात रमाताई बाय शुभरात्री. आणि अन्नपूर्णा किचन ताई म्हणतात सर्वांना बाय शुभरात्री. आणि रमाताई म्हणतात अनु बाय शुभरात्री. आणि रमाताई म्हणतात तृप्तीताई गेली का? होतंय त्या तृप्तीताई लाईव्हमधून गेलेले आहेत. गेले ताई, तृप्तीताई गेल्यात लाईव्हमधून. रमाताई लाईव्ह घ्यायची सोडून दिले का आता? लाईव्ह तुमचे दिसत नाही.
आणि रमाताई म्हणतात अनुपदादा बाय, शुभरात्री. शुभरात्री रमाताई, खूप खूप धन्यवाद आणि तब्येतीची काळजी घ्या. लाईव्हमध्ये आपण आलात त्याबद्दल धन्यवाद रमाताई. धन्यवाद. लाईव्ह जर आपण घेत असाल तर आपला टाईम सांगा, किती वाजता आपण लाईव्ह घेता ती. गुड नाईट दीप दादा.